VITA EXPRESS, सुरुवात नव्या पर्वाची.
लोकसभेच्या निवडणुकीची नेमकी बाजी कोण मारणार, कोण होणार खासदार? नमस्कार, VITA EXPRESS न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. सध्या सांगली जिल्ह्याची लोकसभेची निवडणूक पाहता लोकसभेच्या मैदानामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार दादा पाटील, तर भारतीय जनता पार्टीकडून संजय काका पाटील, तर अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरले आपणास पाहायला मिळाले. पण लोकसभेचे मैदान नेमके कोण मारणार याकडे समस्त सांगली जिल्ह्याचे लक्ष लागलेले दिसून येत आहे. ही लोकसभेची निवडणूक ही राजकीय अस्तित्व टिकवण्याची निवडणूक आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय पाटील यांना हॅट्रिक मारायचे आहे, त्याच्याच जोरावरती जोरदार प्रचारही करत असलेले दिसून येत आहेत. तर दुसरीकडे पैलवान चंद्रहार पाटील हे सांगली जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यांमध्ये जाऊन प्रचार करत असताना दिसून येत आहेत. तर अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे आपले शक्ती प्रदर्शन करत गावोगावी जाऊन बैठका व जोरदार प्रचारही करत असलेले दिसून येत आहेत. तर दुसरीकडे काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्या व्हिडिओमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार संजय पाटील यांना थांबवून एका मतदाराने असे सांगितले की
दोन लाखाच्या पुढनं या जर कमी आलं तर कृष्णा पाटलाचं नाव सांगत नाही.
त्यानंतर लगेच मतदाराने असेही सांगितले की
कर कृष्णा पाटील माझं नाव. मी संजय काका पाटलाचा कट्टर माणूस आहे आणि कमळाच्या फुलाला मुगलेला माणूस आहे आणि मी विशाल पाटील माझ्या खोट्या बातम्या द्यायला आहे. मी कट्टर संजय काकाचाच माणूस आहे. तर खोटं नाटं सांगायला लागलंय, पण संजय काका तीन लाखांना लीडनं निवडून येणार ही संजय काका ही ठरलेली गोष्ट आहे. ह्यात काही बदलही होणार नाही अजिबात.
तर दुसरीकडे सांगली जिल्ह्यामध्ये अशी चर्चा सुरू आहे की मतदारांवरती दबाव आणण्याचे काम भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते करत आहेत. तर अशी चर्चा सर्वसामान्य नागरिकांच्या मधून होत आहे. तर नेमकं या व्हिडिओ मागचे रहस्य नेमके काय आहे, तर याकडे सर्वसामान्य नागरिकांचे लक्ष लागलेले दिसून येत आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीचे मैदान कोण मारणार याकडे आता संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागलेले दिसून येत आहे. अजय सकटसह VITA EXPRESS news Vita.